डिसेंबरमध्ये कोणाचं नशीब झळकणार आणि कोणाला सावध राहावे लागणार, चला पाहूया. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुम्हाला डिसेंबरमध्ये कुठले उद्दिष्ट गाठायचे आहे? कमेंट करून सांगा. पहिली राशी आहे मेष. कामात प्रगती, पैसा सांभाळा. पुढील राशी आहे वृषभ. घरात आनंद, खर्चही वाढतील. पुढील राशी आहे मिथुन. प्रवासाचे योग, आरोग्यही सांभाळा. पुढील राशी आहे कर्क. जॉबमध्ये बदल, आरोग्यही सांभाळा. पुढील राशी आहे सिंह. प्रेमात गोडवा, आर्थिक लाभ. पुढील राशी आहे कन्या. पोट जपा, नोकरीत बदल. पुढील राशी आहे तूळ. खर्च वाढतील, काळजी करू नका. पुढील राशी आहे वृश्चिक. घरात तणावाचे वातावरण राहील, पण तुम्ही शांत राहा. पुढील राशी आहे धनु. शिक्षण, करिअरमध्ये संधी. पुढील राशी आहे मकर. पैसा बचत वाढेल. पुढील राशी आहे कुंभ. करिअर डिरेक्शन बदलेल. पुढील राशी आहे मीन. भावनांवर नियंत्रण ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत राहा.